सह पावसाचा हाहाकार पिंपळगाव बाजार समितीत हवेत उडाले पत्रे काल दिनांक वीस मे रोजी पिंपळगावसह अनेक ठिकाणी संध्याकाळी वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली काल सायंकाळी झालेल्या पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील पिंपळगाव बाजार समितीत असलेल्या अनेक व्यापाऱ्यांच्या शेडचं प्रचंड नुकसान झाले असून बाजार समितीच्या लगत असलेल्या एका कांदा शेडसह पॉली हाऊसचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी व्यापारी यांना पावसाचा मोठा फटका बसला आहे वादळामुळे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील अनेक व्यापाऱ्यांच्या शेडचे पत्रे थेट हवेत उडाले तर अनेक ठिकाणी वीज वीज पडल्याच्या घटना घडल्यात भास्कर लबडे यांच्या घराजवळ झाडावर पडली यामध्ये झाडाखाली असलेल्या जागीच मृत्यू झाला पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील बाजार समिती कमाणीचं नुकसान झालं आहे काल सायंकाळपासून प्रचंड उकाडा जाणवत होता सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली दिंडोरी जवळील रंतळे इथं रस्ता पाण्याखाली गेला होता त्यामुळं काही काळ वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला दिंडोरी निफाड तालुक्यात अनेक नाल्यांना पूर आला होता त्यामुळं काही गावांचा संपर्क तुटला होता खेडगाव येथील किरण पवार यांच्या नारळाच्या झाडावर वीज पडली काही काळ तर वीज पुरवठा खंडित झाला होता गोरज मुहूर्तावर असलेल्या विवाह समारंभावर सुद्धा या पावसाचा फटका बसला वाहतूक कोंडीत झाल्यानं अनेकांना लग्न सोहळ्यात वेळेत पोहोचता आलं नाही वराडी मंडळींचे प्रचंड हाल झाले होते काही ठिकाणी मंडप घरांचे पत्रे कौले उडाली तर विजेचे खांब झाडे उन्मळून पडली पिंपळगाव बाजार समितीत व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय तर शेतकरी वर्ग पावसामुळे पूर्णतः हतबल झाल्याचं चित्र बघायला मिळाले अनेक ठिकाणी कांदा कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडले नुकसानीचे शासनानं तात्काळ पंचनामे करून आता योग्य भरपाई द्यावी अशी मागणी राजेंद्र पवार न्यूज पॉइंट मराठी पिंपळगाव बसवंत काल जो अवकाळी पाऊस आणि वादळी वारा झाला तर त्यामध्ये पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक व्यापाऱ्यांचे पत्रे पत्रेचे शेड जे आहेत ते उडालेले मोठ्या प्रमाणावर हो ही जे नुकसान आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल तुम्ही पण एक व्यापारीच आहात त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय असेल आम्ही व्यापारी प्रवर्गातून आणि त्याचप्रमाणे हे अवकाळी आलेला आहे पाऊस वादळ वारा त्याच्याने तुम्ही पाहू शकता आमचं लाखो कोटीचं माल आज शून्य झाला आहे आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्याप्रमाणे आमचे खूप मोठे नुकसान झाले आहे याच्यातून सावरण्याची आम्हाला जी किंमत येऊ हीच आमची प्रार्थना आहे आणि हे अवकाळी येऊ शकते हे काही पण होऊ शकतं तर आम्ही आणि शासनाकडनं तुम्हाला आता काय अपेक्षा असेल शासनाकडं आमची हीच एक अपेक्षा आहे किंवा मागणी आहे किंवा हे मार्केटमध्ये शेड बांधून देण्याचे खूप वर्षापासून प्रलंबित झाले तर तरी सभापती आणि संचालक मंडळांनी एवढं थोडं लक्ष घालावे की शेट वार की आम्हाला पक्के शेड द्यायची वारंवार चालत आहे की हा यंदा देणार आहे यंदा देणारे ते लवकर त्यांनी मार्गी लावावे कारण की असं जर केलं तर आमचं एवढं मोठं नुकसान होणार नाही आपल्या अवकाळी पावसामुळे सर्वच शेतकऱ्यांच्या आतोनात नुकसान झाले आहे कांदा असेल टोमॅटो असेल या भरपूर पिकांचं नुकसान झालेलं आहे तरी शासनानं आम्हाला योग्य ती मदत केली पाहिजे शेतकरी मोठ्या संख्येनं सापडला आहे त्याच्यातून शेतकऱ्याला सावरण्यासाठी शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे आलेल्या अतिवृष्टीमुळे बरेचशा शेतकऱ्यांचं जमिनीमध्ये जे कांदा असेल टोमॅटो असेल यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे हे कांदे आता बरेचसे कांदे जे राहिलेले होते शेतांमध्ये ते कांदे आता काही कामाचे नाही राहिले ते कांदे अक्षरशः पिकूनच द्यावं लागतील बरेचशा शेतकऱ्यांचे तर कांदे चांगले चांगले कांदे वाहून गेलेले तांबाटीचे पण जे नवीन पिकव लागलेले होते ते तांबाटीचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे वाऱ्यामुळं आहे सगळे म्हणजे असं का परत ते शेतकऱ्याला आता पुन्हा परत जमाना करायला खूप मोठं खर्च आहे याला सरकारने योग्य ती मदत केली पाहिजे शेतकरी पूर्णतः अडचणीत या शेतकरी या कालच्या पावसामुळे पूर्णतः हवालबिल झालेला आहे फार मोठं नुकसान झालेलं आहे याचं चिंचखेड आणि चिंचखेड परिसरामध्ये गेल्या चार मे दोन हजार पंचवीसपासून रोज दुपारून दोन ते तीन वाजेपासून वळीव पावसाला सुरुवात झाली आणि आज एकवीस मे तर लगातार एक सतरा दिवसापासून त्या वळीव विजेचे कडकडाट कर कडाटसहित असं भ भरमसाट पाऊस पडत आहे ह्या पावसामुळे काल ढग फुटी सदृश्य पाऊस झाला विजेच्या कडकडाटसहित कर आणि खूप वळीव असा भरमसाट झाल्यामुळं तर शेतकऱ्यांचे आता काल चिंचकिर परिसर एकाच्या म्हणजे भास्कर लक्ष्मण लबडे या शेतकऱ्याच्या गाईवर वीज कोसळून गाई जागीच मृत गीर गाय जागीच मृत्यू पडली तर त्यानंतर आता भरपूर शेतकऱ्यांचं कांदा पीक का काढणी चालू आहे आणि काहीचं कांद्याचे का काढून ते गांज वावरातच तिथं अस आहे तर त्या ह्या गटपटी सदृश्य पावसामुळं ते कांदा पीक जे आहे वावरामध्ये हे पूर्णपणे नेस्त नूत झाले झालेले पूर्ण कांद्या घालून पाणी गेलं वरून कांद्याचे गंज पूर्ण पाण्यामध्ये तर आणि इतरही फळ फळभाजे फळबा पिकं आणि भाजीपाला इतरही पिकांचं पाणी वावरामध्ये पूर्ण साठल्यामुळं त्याची नुकसान झाली त्याच्यानंतर काहीशी घरांची पडझड झाली जे सेड आहे त्यांचे पत्रे उडून गेले असे आतोनात नुकसान शेतकऱ्यांचं ह्या झट फुटी वळीव समोर झालेले तर शासनाने याचे पंचनामे चालू केले पण पंचनामेच निस्त न क करता निस्त पंचनामे न थांबता पंचनामे सजेली पंचनामे लवकरात लवकर शासनाने मागून आणि शेतकऱ्यांना मदतीचा ठोस हास ठोस नुकसान भरपाई द्यावी लवकरात लवकर ही विनंती